आज आहे एकादशी, तर त्याच्यासाठी आज आपण बनवतोय साबुदाणा खीर आणि साबुदाणा खिचडी. तर रात्रभर साबुदाणे भिजत घातले होते, चांगले भिजलेले आहेत. एका कढईमध्ये एक चमचाभर तूप गरम केलं आणि त्याच्यामध्ये एक छोटी वाटी भिजवलेले जे साबुदाणे आहेत ते अर्धा मिनिट परतून घेतले. त्याच्यामध्ये दोन वाट्या पाणी घातले. हे साबुदाणे आपल्याला चांगले ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत मंद आचेवरती. हे पहा, चांगले मिक्स करून घेतले. आता त्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर मी गॅस एकदम बारीक करून ठेवला आहे. उकळी येण्यासाठी मी गॅस थोडा मोठा केला होता. आता दुसऱ्या कढईमध्ये दोन चमचे तेल घातले आणि आपण हिरव्या मिरच्या पाणी न घालता वाटून घेतलेल्या आहेत. आज आपण वाटलेल्या मिरचीची खिचडी करणार आहोत. तर तेलामध्ये वाटण चांगलं परतून घेतलं खिचडीसाठी आणि रात्रभर भिजत घातलेले साबुदाणे आता आपण कढईमध्ये घालून घेऊयात. शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे थंड करून बारीक करून घेतलेले आहेत, ते देखील याच्यावरती घालून घ्यायचे शेंगदाण्याचा कूट, कारण साबुदाण्याची खिचडी शेंगदाण्याच्या कुटाशिवाय तयार होत नाही. तर शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर चवीनुसार मीठ देखील मी घालून घेतलं. गॅस आपला मंद आहे खिचडीचा, मंद आचेवरच आपल्याला खिचडी करून घ्यायची आहे. मंद आचेवरच जेवढी आपण खिचडी वाफेवरती चांगली शिजवून घेऊ आणि तीही झाकण ठेवून खूप छान तयार होते, मऊसूत एकदम. तर मध्ये मध्ये मी खिरीकडे देखील लक्ष देत आहे. खीर देखील साबुदाणे आहेत, स्टीलची कढई आहे, खाली लागायला नको म्हणून मध्ये मध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. साबुदाण्याच्या खिचडीवरती मी मिक्स करून झाकण ठेवून दिलेलं आहे. गॅस दोन्ही गॅस मंदच आहेत. आता खिरीला मिक्स करून देखील झाकण ठेवलं. दोन्ही कढयांवरती झाकण ठेवूनच आपल्याला आजच्या दोन्ही रेसिपी करून घ्यायच्या आहेत मंद आचेवरच. तर खिचडी आपण जेवढी मंद आचेवरती झाकण ठेवून वाफेवरती शिजवू तेवढी ती छान होणार आहे, म्हणून मी मध्ये मध्ये मिक्स करून घेते. एक दीड मिनिट झाला की खिचडीला हलवून घ्यायचं, नाही तर खाली करपू शकते. आणि तसंच साबुदाणा देखील. आता साबुदाणा ट्रान्सपरंट झाला आहे तर मी त्याच्यामध्ये चांगलं उकळलेलं साईचं दूध घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, दूध घातल्यानंतर मी चांगली मिक्स करून घेते. तळाला चांगलं मिक्स करून घ्यायचं, साबुदाणा खाली चिकटला तर नाही ना याची काळजी घ्यायची. आणि दूध टाकल्यानंतर देखील आपला गॅस आपण मोठा केलेला नाही. जे दूध आपण टाकलं ते चांगलं खरपूस साई तोपर्यंत तापलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये साई देखील टाकलेली आहे. आता दुसऱ्या बाजूला जी खिचडी आहे त्याच्यामध्ये आपण उकडलेले बटाटे घालून घेतलेत. तर खिचडीमध्ये मीठ घातलं होतं, तर बटाट्याला घालायच्या अगोदर मी फोडी करून त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे बटाट्यापुरता. आणि मग ते उकडलेले बटाटे खिचडीमध्ये चांगले मिक्स केले, खिचडी मिक्स केली आणि पुन्हा झाकण ठेवून दिलेलं आहे. आता बाजूला दूध घातल्यानंतर जी साबुदाणा खीर आहे तिला उकळी आली. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक वाटीभर साखर घातली, चवीनुसार साखर घालायची. त्याच्यानंतर ती खीर मिक्स केली. आता बघूयात खिचडीकडे. झाकण ठेवलेली खिचडी छान अशी मस्त वाफेवरती छान मऊसूद तयार होत आहे. एकदा मिक्स करायची आणि पुन्हा झाकण ठेवायचं. पुन्हा खिरीला देखील छान मिक्स करायचं आणि मस्त एक उकळी आली आहे आणि खीर आणि तर आजच्या उपवासासाठी छान अशी साबुदाणा खीर आपण याच्यामध्ये वेलची किंवा कुठले ड्रायफ्रूट टाकले नाहीत, सिंपल बनवलेली आहे एकादशीसाठी उपवासासाठी छान अशी साबुदाणा खीर आणि साबुदाणा खिचडी जी एकदम मऊसूद वाफेवरती बटाटा घालून वाटलेलं वाटण आपण घातलेलं आहे हिरव्या मिरच्याचं छान अशा दोन्ही रेसिपी आपल्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.